नाहीतर ज्यांनी काम केलं त्याला ब्लॅकलिस्टला टाकेल.
हँडओव्हर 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 केलेली इमारत आहे.
हे मी जे क- बघतो बारीक, मला हाऊस नाही.
तुम्ही सांगायचं की हँडओव्हर झाला नाही आहे.
अजूनही फिनिशिंग कलेक्टर जरा फिनिशिंग यांनी ब- बाकी म्हणजे तसं चांगलं करण्याचा मनापासून प्रयत्न केला, पण अजून बारीक सारीक गोष्टी सवयच नाही इथं कुणाला. हा, बोला बोला, काय काय हे मशीन कसलं आहे?
टू डी इकोचं मशीन सर, हृदयाची जे सोनोग्राफी
बर.
ई सी जी नावाचं.
हा, आपण ते हे हे लावतो छातीला आणि मग नंतर ते
आणि प्रोब आहे, दोन्ही प्रोब आहेत, अडल्ट आणि पिडियाट्रिक, लहान मुलांचं पण आपण याच्यावर टू डी करू शकतो.
खरं ना, चादर टाकताना पण ती अशी खोचून बिचून काही नाही, आपलं दिलं दिलं टाकून घ्या, या बघा फिरता पण चला. काही म्हणजे कुणाला कुठंच इंटरेस्ट नाहीये. जो ॲक्युरेटपणा असतो, छोट्या छोट्या गोष्टी असतात, फक्त ते जिथल्या तिथं करायचे असतात. हो का, आता तिथं पण काहीतरी हे झालेलं आहे. इथं खाली काय झालं? इथं दिसतंय का हे? एसीच्या खाली काय आहे ते?
सिमेंट व्यवस्थित लागलं.
हा, ते मी लावायला येतो. मला मग आज थोडा दुपारी वेळ काढतो आणि मी टचअप काढायला येतो. हे काम तुमचं नाही, जे पीडब्ल्यू डीचे.